संपूर्ण श्री शिवमहापुराण अध्याय अकरावा, शिवलिंग स्थापना आणि पूजाविधी. ऋषीगणांनी विचारले, सूतजी, शिवलिंगाची स्थापना कशी करावी? त्याची पूजा कशा प्रकारे करावी? कोणत्या काळी ती पूजा करावी? कोणत्या द्रव्याने करावी? हे आपण मला सांगावे. सूतजी म्हणाले, महर्षी जनहो, आपण योग्य तो प्रश्न विचारला. शुभकारक वेळी पवित्र तीर्थक्षेत्री, नदी काठी अथवा पवित्र स्थानी शिवलिंगाची स्थापना करावी. त्या लिंगाचे नित्यपूजन करावे. पार्थिव द्रव्याने, जलमय द्रव्याने अथवा तेजस द्रव्याने त्याचे पूजन करावे. ज्यांना शिवालय बांधायचे असेल त्यांनी उत्तम शिल्पकाराकडून बांधून घ्यावे. तेथे कायमस्वरूपी शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करावी. मंदिराचा गाभारा सुंदर असावा. वैदिक मंत्रांनी पूजन करून सर्वांनी उपहार देऊन त्यांचा मान सन्मान करावा. यानंतर महादेवाचे मनोभावे ध्यान करावे. ओंकाराचा मोठ्याने घोष करत शिवलिंगाचे पूजन करावे. नित्य भक्तिभावाने त्याचे पूजन करावे. तसेच शिवतत्व सर्वत्र भरलेले आहे याची जाणीव ठेवावी. वृक्षवेली याही वाढतात म्हणजे त्यातही शिवतत्व आहे. पशु पक्षी यामध्ये शिवतत्व आहे. संपूर्ण चराचर सृष्टीबद्दल अत्यंत आदराची भावना ठेवावी. काया वाचा मनाने कुणालाही दुखवू नये. प्रत्येक जीव हा शिवरूप आहे. ही विश्वस्थापना संकल्पना हृदयात बिंबवून सर्वांची सेवा करावी. शुद्ध अंतःकरणाने सर्वांवर प्रेमाचा वर्षाव करावा. त्यामुळे शिवजींची कृपा आपल्यावर होत असते. मंदिरामध्ये शिवलिंगाची स्थापना केली असेल तर नित्याने षोडोपचारे पूजा करावी. मंदिरात जाणे शक्य नसेल तर शिवजींची घरातील देव्हाऱ्यात स्थापना करून त्याची षोडोपचारी पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. मोठ्या प्रमाणात जप केला तरी चालेल अथवा मनातल्या मनात जप केला तरी चालेल. कोणतेही सत्कर्म वाया जात नाही हे पक्के लक्षात ठेवावे. जपाने आपले अंतःकरण शुद्ध होते. शुद्ध अंतःकरण म्हणजे आतील शिवतत्व प्रकट होते. यासाठी नित्याने जप करावा. कोणाची निंदा करत, संघर्ष करत वेळ घालवण्यापेक्षा जप करत राहावे.
शंकराची भजने गावीत. इतर संतांचीही भजने गावीत. गायत्री मंत्रामध्ये फार मोठे सामर्थ्य आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या भगवंताला आपण सद्बुद्धी दे म्हणून प्रार्थना करतो. सद्बुद्धी ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. या दैवी संपत्तीने जीवन आनंदमय होते. शिवाची स्थाने जिथे आहेत तेथे जाऊन मनोभावे दर्शन घ्यावे. स्नाने, दान, अनुष्ठान, जप हे जीवनाला शुद्ध करणारे मार्ग आहेत. ऋषीजन सुतांना म्हणाले, हे महात्मन, तुमच्या मुखातून प्रकटलेले विचार ऐकून मन प्रसन्न झाले. आता पुण्यक्षेत्रांचे वर्णन श्रवण करण्याची इच्छा आहे, ती आपण सर्वांनी पूर्ण करावी. अध्याय अकरावा समाप्त. अध्याय बारावा मोक्षदायक पुण्यतीर्थांचे वर्णन आणि पुण्यफलांचे वर्णन. सूत म्हणाले, ऋषीजन हो, आपण सर्वजण ज्ञानी आहात, ज्ञानाचा आदर करणारे आहात, तरी मोक्ष देणाऱ्या शिवक्षेत्राची माहिती महिमा आपणास सांगत आहे, तरी एकाग्रतेने श्रवण करावे. या पृथ्वीवर अनेक देवदेवतांनी वास्तव्य केल्यामुळे आणि ऋषीमुनींनी तपश्चर्या केल्यामुळे त्या स्थानांना तीर्थक्षेत्र प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. लोकांच्या कल्याणासाठी काही स्वयंभू तीर्थक्षेत्रे देखील निर्माण झाली आहेत. मानवाने अशा पवित्र तीर्थक्षेत्री जावे, तेथील पवित्र नदीमध्ये स्नान करावे, देवतांचे दर्शन घ्यावे, जप आदी अनुष्ठाने करावी. आपणास शक्य असेल एवढा दानधर्म करावा. तीर्थक्षेत्री प्रपंचाचा विचार करत बसू नये. ईश्वराची, शिवाची प्राप्ती घडावी यासाठी आपण तीर्थक्षेत्री आलो आहोत याची जाणीव ठेवावी. अनेक तीर्थक्षेत्रे पवित्र नद्यांच्या संगमावर आहेत. सिंधू आणि सतलज नदीच्या किनाऱ्यावर अनेक पुण्यक्षेत्रे आहेत. सरस्वती नदी परमपवित्र आहे. तिचे साठ प्रवाह आहेत. या तटावर साधना केल्यावर शिवपद प्राप्त होते. पुण्यकारक गंगा हिमालयातून उगम पावते. तिच्या तीरावर काशीप्रयाग पावन क्षेत्रे वसलेली आहेत. सोनभद्र नदीचे दहा प्रवाह आहेत. नर्मदा नदीचे चोवीस प्रवाह आहेत. तमसा नदीचे बारा आणि रेवा नदीचे दहा प्रवाह आहेत. परमपवित्र गोदावरीचे एकवीस प्रवाह आहेत. कृष्णवेणी नदीचे अठरा प्रवाह आहेत. तुंगभद्रेचे दहा प्रवाह आहेत. सुवर्णमुखी नदीचे नऊ प्रवाह आहेत. पंपा सरोवर, कन्याकुमारी सर्व महान पुण्यतीर्थक्षेत्रे आहेत.
कावेरीचे सत्तावीस प्रवाह आहेत. या नद्यांच्या किनाऱ्यावर वास्तव्य करून साधना केली तर निश्चितच पुण्य लाभेल. यासाठी काही तीर्थयात्रा करणे अत्यंत आवश्यक आहे. जल हे मानवाला शुद्ध करणारे आहे आणि पवित्र नदीच्या जलाने स्नान केले तर पाप नाहीसे होण्यास निश्चित मदत होते. नैमिषारण्य आणि बद्रिकाश्रम ही दोन तीर्थक्षेत्रे तपस्वी लोकांना अतिशय प्रिय आहेत. केदार क्षेत्री स्नान केले असता ज्ञानवृद्धी होते. नर्मदे स्नान केले असता विष्णुलोक प्राप्त होतो. गंगा आणि कावेरीच्या तीरावर वास्तव्य करून काही काळ साधना करावी. तीर्थक्षेत्री राहून पुण्य प्राप्त होते, परंतु तीर्थक्षेत्री जर पाप घडले तर त्याचे फळ भोगावे लागते. तीर्थक्षेत्री आपण गेले की तेथील पवित्र वातावरणाचा आपल्यावर परिणाम होतो. त्यामुळे कायिक, वाचिक आणि मानसिक त्रासांचा नाश होतो. ध्यानाने मानसिक पाप नष्ट होते, जपाने वाचिक पाप नष्ट होते आणि कठोर साधनेने कायिक पाप नष्ट होते. यासाठी तीर्थक्षेत्री जावे. धन्यवाद. अध्याय बारावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.